शेजारीन सखे बाई तुझा शेजार चांगला, शेजारीन सखे बाई तुझा शेजार चांगला. हरिनामाचा गजर रोज येतो कानावर, हरिनामाचा गजर रोज येतो कानावर. शेजारीन सखे बाई तुझा शेजार चांगला, हरिनामाचा गजर ये रोज येतो कानावर. शेजारीन सखे बाई तुझं माझं नागबाळ, शेजारीन सखे बाई तुझं माझं नागबाळ. खेळत ग एका बाई एका नाग अंगणी, शेजारीन सखे बाई तुझं माझं बाळबाई. खेळत ग एका अंगणी, खेळत ग एका अंगणी. तुझं नाग बाळबाई माझ्या बाळच्या संगती, तुझं नाग बाई बाळ माझ्या बाळच्या संग येती. अशी जेऊ घाल येते माझ्या बाळच्या पंग येती, अशी जेऊ घाल येते माझ्या बाळच्या पंग येती. शेजारीन सखे बाई तुझं नाग बाळ बाई, माझ्या गळ्याच ताईट, माझ्या गळ्याच ताईट. शेजारीन सखे बाई तुझं नाग बाळ बाई, माझ्या गळ्याच ताईट, माझ्या गळ्याच ताईट. अशी मनाची ग देते गुईन परमेश्वराला माहीत, अशी मनाची ग देते गुईन परमेश्वराला माहीत. शेजे तुझं बाळबाई माझ्या गळ्याच ताईट, मनाच ग देते गुईन परमेश्वराला माहीत.